तर मुंबईच्या दादर परिसरातील कबूतरखाना हा सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. मुंबई महानगरपालिकेकडनं वारंवार सांगून देखील नागरिक इथे कबुतरांना खाद्य टाकतायत आणि त्याचा त्रास इथे राहणाऱ्या स्थानिक रहिवाशांना होतोय. मात्र काल रात्री मुंबई महानगरपालिकेचे कर्मचारी कबूतरखान्यावर जाळं टाकण्यासाठी आले होते, जेणेकरून नागरिक कबुतरांना खाणं टाकणार नाहीत, परंतु स्थानिक रहिवाशांनी याला देखील विरोध केलेला आहे. त्यामुळे दादरमधील कबूतरखाना आता वादाच्या भोवऱ्यात सध्या सापडलेला आहे. कारवाई रात्री नाही तर सकाळी करा अशी नागरिकांची मागणी आहे. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांनी.
दादरची ओळख असणारं एक स्थान म्हणजे कबूतरखाना. गेले कित्येक वर्ष कबूतरखाना हे दादरचं नाव गौरवत आहे. मात्र आता हाच कबूतरखाना अडचणीत आला आहे, कारण का आपण इथे पाहतोय की कबुतरांची संख्या ही किती वाढलेली आहे. इथे बऱ्याच वर्षांपासून हा जो कबूतरखाना आहे तो स्थित आहे. अनेक वर्षांपासून इथे नागरिक धान्य टाकतात, या कबुतरांसाठी खाद्य टाकतात. मात्र या कबुतरांचा त्रास जसा जसा इथल्या स्थानिक रहिवाशांना व्हायला लागला तशा तशा तक्रारी देखील वाढू लागल्या आणि त्यानंतर मुंबई महानगरपालिकेने तोडक कारवाईचे आदेश दिले आणि ते आदेश म्हणजे की इथले जे खाद्य टाकलं जातं कबुतरांना ते खाद्य टाकलं नागरिकांनी जाऊ नये, त्यासाठी इथे एक बोर्ड देखील इथे मुंबई महानगरपालिकेकडून लिहिण्यात आला. असे अनेक बोर्ड या संपूर्ण परिसरात लावले आहेत, कारण का जर कबुतरांना खाद्य टाकलं तर कबूतर इथे मोठ्या संख्येने येतील. मात्र आता हे खाद्य यांचं बंद करण्यात आलं आहे, परंतु तरी देखील नागरिक इथे येऊन खाद्य टाकतात, त्यांच्यावर कारवाई देखील मुंबई महानगरपालिकेकडून केली जात आहे. परंतु काल रात्री इथे मुंबई महानगरपालिकेचे कर्मचारी आले होते. हा कबूतरखाना तोडण्यासाठी नव्हे तर या कबूतरखान्याच्या भोवती एक जाळं तयार करण्यासाठी, जेणेकरून कबूतर या कबूतरखान्याच्या आतमध्ये जाणार नाहीत आणि नागरिक देखील त्यांना खाद्य टाकू शकणार नाहीत. मात्र इथले जे स्थानिक रहिवासी आहेत त्यांनी याला सपशेल विरोध केला, कारण का काही आजारी कबूतर, काही जे वयस्कर कबूतर आहेत ते इथे येतात आणि या कबूतरखान्याचा आसरा घेतात. हजारोच्या संख्येच्या कबुतरांचं हे एक घर आहे आणि इथल्या स्थानिक रहिवाशांच्या विरोधामुळे मुंबई महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना माघारी फिरावं लागलं. पोलिसांचा जो आहे तो इथे गस्त घालण्यात आला आहे, कारण का जर मुंबई महानगरपालिकेचे कर्मचारी इथे आले आणि स्थानिक रहिवाशांनी देखील विरोध केला तर तणावाचं वातावरण निर्माण होऊ नये यासाठी पोलीस देखील इथे तैनात करण्यात आला आहे. कबूतरखान्याचा हा मुद्दा यंदाच्या पावसाळी अधिवेशनात देखील आपल्याला गाजताना पाहायला मिळाला आहे. त्यामुळे केवळ हाच एक कबूतरखाना नाही तर मुंबईमध्ये जितके कबूतरखाने आहेत त्यांच्यावरती अशीच कारवाई करण्याचे आदेश मुंबई महानगरपालिकेने दिले आहेत. त्यामुळे आता नेमकी पुढे काय कारवाई मुंबई महानगरपालिका करते हेच पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव नाईकसह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.